नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस 13 फेम आणि काटा लगा गर्ल म्हणून प्रसिद्ध शेफाली जरीवाला यांचे 27 जून रोजी वयाच्या 42व्या वर्षी दुःखद निधन झाले. तिच्या अचानक मृत्यूची बातमी ऐकून चाहत्यांमध्ये आणि मनोरंजन क्षेत्रात सगळ्यांना मोठा धक्का बसला. सुरुवातीला काही माध्यमांनी सांगितलं की हृदयविकाराचा झटका तिच्या मृत्यूचे कारण ठरलं, तर काहींनी असा दावा केला की रिकाम्या पोटी घेतलेल्या अँटी एजिंग इंजेक्शनमुळे शेफालीचे जीवन संपले. या अचानक निधनानंतर जवळजवळ 2.5 महिन्यांनी शेफालीचा पती अभिनेता पराग त्यागी यांनी शेफालीच्या नावावर आणि त्यांच्या जोडप्याच्या नावावर एक पॉडकास्ट सुरू केला. या पॉडकास्टमध्ये त्यांनी शेफालीशी झालेल्या पहिल्या भेटीपासून तिच्या शेवटच्या क्षणापर्यंतचा अनुभव प्रेक्षकांसमोर उलगडला आहे. पराग त्यागी म्हणाला, मला त्या रात्री काहीतरी असामान्य घडेल असं वाटत होतं, जसं आमचा कुत्रा सिम्बा आजारी पडेल किंवा काहीतरी अनपेक्षित होईल. दिवसभर आम्ही देवीची पूजा केली होती. मी इमारतीत प्रवेश करताना शेफालीने मला एक काम सांगितलं, राम थकला आहे, तू सिम्बाला फिरायला घेऊन जा. मी म्हणालो ठीक आहे, मी नंतर वर येईन. तो पुढे म्हणाला, शेफाली म्हणाली नाही, मी एक काम करते, राम जाईल आणि तू सिम्बाला फिरवायला जा. मी तसे केले, पण फक्त 3-4 मिनिटांनी पुरुष कंपाऊंडरचा फोन आला, भाऊ दीदीला काहीतरी झालं आहे. मी लगेच सिम्बाला घेऊन पळत सुटलो. परागने पुढे सांगितले, तिला श्वास घेण्यास त्रास होत होता. मी तिला पाणी दिलं आणि थोडासा CPR केला. नंतर तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. त्यावेळी मी काही करू शकलो नाही, असं तिचा नवरा म्हणाला. काटा लगा सारख्या लोकप्रिय शो मधील त्यांच्या विनोदी आणि उत्साही अंदाज आजही प्रेक्षकांच्या आठवणीत जिवंत आहे. त्यांच्या अचानक निधनामुळे मनोरंजन क्षेत्रात शोककळा पसरली आहे. पराग त्यागीच्या सांगण्यानुसार शेफालीच्या मृत्यूची ही घटना अतिशय अचानक घडली आणि काही मिनिटातच परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.